गट्टूचं ट्रॅक्टर आलंय बघा.
गट्टूवाले आले का? तर मित्रांनो, दुपारचे 2 वाजत आले आणि आता गट्टूचा ट्रॅक्टर आला बघा. या ट्रॅक्टरमध्ये 5 ब्रास गट्टू आणले. तर हे लेबर पण आहे या ठिकाणी. हे लेबर आता या ठिकाणी या ट्रॅक्टरमधले जेवढे पण गट्टू आहे तेवढे या ठिकाणी खाली करणार आहे. बस बस बस. हे बघा, हे सगळे गट्टू आहे याच्यामध्ये. तर ते आता खाली करायचे. माऊली झोपलाय केव्हाचा, सकाळपासून झोपलाय माऊली. आणि आज सकाळपासून मिस्त्री आले होते, तर त्यांनी या ग्रेनाईटला इथं या ठिकाणी फिनिशिंग केली बघा. मोल्डिंग केलं जेणेकरून किनार आहे ना लागणार नाही. तर एकदम छान अशी मोल्डिंग केली. अजून बाकी आहे, नेमकी लाईट गेली आहे. हे बघा, ही मशीन पण आहे त्यांचं इथं. लाईट गेली केव्हाची.
इथं ओट्यावरच करू ना.
हा, ओट्यावरच करायचंय.
इथे ओट्यावरच या, ओट्यावर. पण मग दरवाजा नाही मिळाला.
नाही नाही, हळू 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 गिर जाएंगे.
पायावर पडला तो कामच होईल. इधर ही लगा.
तर हे बघा, हे सर्व रेड कलरचे दिसत आहे मला. फक्त पाडू नका बरं का खाली भैया, गिराव मत खाली.
हा, पाडू नका पुढं.
हा, तर एवढे सारे गट्टू, 5000 गट्टू आहे. तर किती वेळामध्ये खाली होईल काही माहीत नाही मला. तर हे बघा, लहान लहान लेकरं पण आहे त्यांचे सोबतीला.
सामान आहे. हे बघ, इथून एवढं असं लावा, इथून जरा साईड मोकळी राहू द्या थोडीशी.
बर.
रस्ता राहू द्या थोडासा.
बर, चालेल.
रस्ता राहू द्या मध्ये जाईल.
हां, चालेल. आणि मित्रांनो, वर प्रायमर मारलाय, तर पाठीमागून आता कलर मारायचं काम चालू आहे. पेंटर पण आलेले आहे पाठीमागे, तर तेही तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, एवढी मोठी शिडी आता एकाला एक, एकाला एक, म्हणजे 1 2 3, 3 शिड्या बांधल्या. आणि ते बघा, तो मुलगा वर चढलाय. प्रायमर कलर मारतोय. प्रायमर मारला होता त्यांनी परवा. तर हे पेंटर काका आहे संजय कांबळे, चांदोरीचेच हे पण. आणि मिस्त्री सुद्धा चांदोरीचे, चांदोरीवरून बोलवले खास. तर त्यांनी पाठीमागचं केलेलं आहे पेंट, पण मग सगळा कलर पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि वर फरची जी बसवली आहे, तर त्या ठिकाणी काही ग्रेनाईट बसवायचं बाकी होतं, तर ते वर ग्रेनाईट पण बसवत आहे. फक्त लाईट गेल्यामुळं कारागीर आता थांबले या ठिकाणी.
हो, केळीचं झाड पण किती भारी आलं, मी लावलं होतं.
हां, छान झालंय.
तिसरा पण कोंब आलाय, हे दोन आले आणि तिसरा पण आला पण.
हां, आता हे गट्टू अगदी 1 ते 1.5 तासामध्ये खाली होणार आहे या ठिकाणी. क्या नाम है तेरा? हाँ, सुमित. क्या नाम है? क्या नाम है?
तुम्हारा क्या नाम है?
संदीप.
हाँ?
संदीप.
संदीप. इसका क्या नाम है?
सेवन.
हाँ?
सेवन.
अरे, किस समझ में नहीं आ रहा है. सोहन. सोहन. तर बघा, या ट्रॅक्टरमध्ये एवढा एकदम खचाखच भरून आणलेलं ही ट्रॉली. एवढे सारे गट्टू आहे आणि सर्व रेड कलर दिसत आहे मला. बाकीचे दुसऱ्या गाडीमध्ये येणारे बहुतेक येलो कलरचे गट्टू, paver block म्हणतात त्याला. हां, बोल.
खाली करायला अर्धा तास आणि भरायला अर्धा तास.
हा, मग एक तास लागतोच.
आपल्यासारखं एवढं जड कामच करणार नाही.
हो, ज्ञानी में खजूर आखे पे लेवल को की रहे कहीं का ना मातू को रखी है.